गुड मॉर्निंग, शुभप्रभात, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे? तर चला, झालेली आहे आपली सकाळची तीच रोजची ओढाताण. तर मी काय रोज तुम्हाला अशी ओढाताण माझी दाखवत नाही आहे, जे जे मोजक मोजकं आहे तेच दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. पण खूप जणांच्या अशा कमेंट येत आहेत आणि त्यांना आवड आहे की मी डेली काय काय करते ते पाहायची. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे की जे सर्व गृहिणी करतात तेच मीही करत असते सकाळी. तर पाहू शकता बघा, एकीकडं दूध ठेवलं आहे गरम होण्यासाठी आणि एकीकडे चहा ठेवलेला आहे. चहा ह्यांच्यासाठीच केलेला आहे आणि माझ्यासाठी मात्र गरम पाणी. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, चहा मी कधीतरीच घेते, रोज रोज मला चहा आवडत नाही. म्हणजे तलब म्हणजे अशी नाही आहे चहाची. जर चहामध्ये काय खायला वगैरे असेल तर मी चहा घेते, नाहीतर घेत नाही. तर बघा, एकीकडे दूध होतं आणि एकीकडे चहा. दूध वाचवायला गेले तर थोडासा चहा माझा खाली सांडलाच. तर हे असं असतंच प्रत्येक घरामध्ये, सकाळची खूप ओढाताण असती. तरी मुलांची सध्या शाळा नाही आहे आणि मुलंही नाही आहेत आपल्या घरी, तुम्हाला तर माहीतच आहे, मुलं आजोळी गेलेले आहेत. तर यामुळं तरी थोडंसं हे आहे. तर चहा ह्यांना दिलेला आहे पहिला आणि मी मला घेतलेला आहे गरम पाणी. सकाळी सकाळचं गरमत आहेत, पण ते पाणी पेज घ्यायची सवय झालेली आहे. तर ते पाणी नाही घेतलं की मग कसं तरीच होतं, दिवसभर बोर होतं किंवा डोकं वगैरे दुखायला लागतं, त्या पाण्याची सवय झालेली आहे. तर ते सकाळचं पाणी घ्यायलाच लागतं. असं चाललेलं आहे सकाळचं माझं रुटीन. पाहून घ्या आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. एवढं काय हायफाय रुटीन नाही आपलं, आपलं जे साधं साधं सिम्पल जे आपल्या गृहिणी करतात तेच रुटीन आहे. प्रत्येक घरातली कहाणी आहे म्हणू शकता ही. तर चला, पाणी तर झालं घेऊन, पण आता होती डब्याची तयारी. तर सगळ्यात अगोदर इथं भाजीचं खूप टेन्शन आलं होतं मला, भाजी नेमकं काय करायची म्हणून. तर सगळ्यात अगोदर म्हणलं अगोदर चपात्याला पीठ लावून घ्यावं, म्हणजे पीठ जोपर्यंत भिजत आहे तोपर्यंत माणूस भाजीचाही विचार करून घेतं. तर ह्यांना विचारलं भाजी काय करू, तर हे म्हणले तुला जे आवडेल ते कर. तर मला आवडते म्हणजे माझी फेवरेट गवार. मग मला गवारीचं शेंगाशिवाय दुसरं काही दिसत नाही. मग त्यांना सांगितलं, म्हणलं तुम्ही जा आणि तुम्ही गवार घेऊन या, मग मी गवारीचीच भाजी बनवते. तर हे काय <laughs> मला गवार आवडती म्हणल्यावर हे काय नाही म्हणणारच नाहीत. गेले आणि गवार तोपर्यंत गवार आणत होते तोपर्यंत मी चपात्या बनवून घेतल्या आणि मग इथं चपात्याला पीठ मळून घेतलं. जे आपले साधे गहू असतात तेच गहू आहेत हे, एकदम हायफाय असे गहू नाहीत. जे आपण डेली यूजसाठी घेतो तेच गहू आहेत. हे कुठलं आहे हाही मला माहीत नाही. तर चला बघा, पीठ लावून झालं आणि आता पटकन म्हणलं चपात्या ह्यांना नाश्त्यासाठी पहिल्या चपात्या बनवून द्यायच्या आहेत. तर असं चाललेलं आहे आपलं रुटीन. तर चला पटकन मी आपल्या आता चपात्या बनवून घेते. आणि सगळ्यांना वाटतं की प्रत्येक घरामध्ये happy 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 असतं, पण प्रत्येक घरामध्ये ताणतणाव हे तितकाच असतो. जरी समोरचा माणूस हसरं दिसत असेल, हे दिसत असेल, पण प्रत्येक घरातली कहाणी आहे ही. प्रत्येक घरामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात. तर तसे माझ्या आयुष्यात माझे खूप सारे असे प्रॉब्लेम आहेत, त्यातूनच मी बाहेर येण्याचा प्रयत्न करत आहे. तुमच्यासमोर जरी तुमची हसरी रेखा तुम्हाला दिसत असेल तरी रेखाचं आयुष्य हे खूप वेगळं आहे.
असं आहे. तर बघा चपात्या इकडं चाललेल्या आहेत आणि मुलं नाहीत तर त्यामुळं मला जास्तच करमत नाही घरामध्ये वगैरे, कारण मुलं असले की कसं ना वेगळंच वातावरण निर्माण होतं घरामध्ये. पण आता मुलं माझी सध्या आजोळी आहेत आणि त्यांनाही पुन्हा मग एकदा शाळा चालू झाली की वर्षभर काय जायला भेटत नाही, म्हणजे दिवाळीला वगैरे असंच जातात. त्यामुळे त्यांना कितीही या म्हणलं तरी एकही यायला तयार नाही आहे. <laughs> तर जाऊ द्या म्हणलं, आपणच काहीतरी थोडंसं ॲडजस्ट करूया. आणि मलाही एवढ्या दिवस तिकडं राहायला जमत नाही, तुम्ही समजू शकता. तर असं आहे. आणि मुलांचं म्हणणं असतं की तुझं काय आहे तिथं, तू पण इथेच राहा. पण मुलांना लहान आहेत आई, आणखीन त्यांना काही तेवढं समजत नाही आहे. तरी असो. तर बघा सकाळच्या माझ्या इथं स्वयंपाक चाललेला आहे आणि माझ्या डोक्यात मी चपात्या करत होते, पण माझ्या डोक्यात होतं की पहिलं जो चहा माझ्याकडनं सांडलेला आहे तो पहिला पुसायला पाहिजे. पण नंतर विचार केला, म्हणलं ह्यांना पहिले नाश्त्याला बनवून देते, नाश्ता ह्यांचं झालं की मग मी मोकळी, नंतर बाकीची कामं वगैरे करायला. तर अगोदर सुरुवातीला चपात्या बनवून घेतल्या. मी काही एवढा तुम्हाला स्वयंपाक पूर्णपणे दाखवलेला नाही, पण तरी हा थोडासा आज दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चपात्या झालेल्या आहेत. तर माझ्यासाठी इथं तुम्हाला मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, मी भाकरच खाते, कारण मला चपाती वगैरे अजिबात आवडत नाही. हां, म्हणजे कधीतरी खाते मी चपाती, पण असे डेलीला रोजची रोज मला चपाती अजिबात आवडत नाही. आणि त्यामध्ये जर गवारीची शेंगाची भाजी असेल तर त्या मला त्यासोबत बाजरीची भाकरीच लागते. तर मी माझ्यासाठी इथे एक भाकरी करून घेतलेली आहे. तर चला <laughs> तुम्ही म्हणता नाही अचानकच वेगळं कसं काय कपडे वगैरे चेंज करून रिपीट कसं काय, तर हा अगोदर मग त्यांचा नाश्त्याचं करून दिलं, त्यांचा नाश्ता झाला. मग इथं माझ्या रील्स वगैरे बनवून घेतल्या आणि मग भाजी राहिली होती माझी. मग गवार म्हणलं की तुम्हाला माहीतच आहे की ती निवडायला लागते, मग अशी लगेच बनवायला जमत नाही. मग निवडून वगैरे घेतली, माझी जी कामं होती ती कामं उरकून घेतली. म्हणलं आता ह्यांचा नाश्ता झालेला आहे, राहिला आहे दुपारचा डब्बा, तर बघूया नंतर म्हणलं. तर मग सुरुवातीला शेंगदाणे वगैरे भाजून घेतले आणि शेंगदाणे मिक्सरला वगैरे अजिबात वाटत बसलेले नाही बरं का. मी एक ग्लास घेतला आणि ग्लासमध्ये शेंगदाणे वाटून घेतले आणि जशी आपण साधी सिंपल गवारीची भाजी करतो तशी भाजी मी बनवून घेतलेली आहे. आणि घरातली कामं कितीही करायची म्हणलं तरी ती काय होत नाही दिवसभर. मग ते मी तर म्हणेल जितका पसारा आपण उरकून ठेवला ना तितका पसारा डब्बल होतो घरामध्ये. यामुळं मला तर खूप कामाचा वैताग येतो कधी कधी, असं टेन्शन येतं ना, वाटतं हे कामं का. <laughs> ते म्हणतात ना, एक रील्स पण आहे, ये जिंदगी से दुःख काहे खतम नाही होता भाई, <laughs> अशी कथा आहे माझी. <laughs> खोटं नाही सांगत आहे, खरंच आहे. चिडचिडही माझी खूपच होते आणि मग करायला तर लागतंच सगळंच, असं आहे. सगळं करून सवरून सगळं घरदार बघून आणि नंतर मग सगळं करायला लागतं. तरीही प्रश्न असतो की तू करती काय? <laughs> खरं आहे की नाही सांगा. ही घरातली छोटी मोठी कामं कोण सांगणार? आणि जर घरातली जर लेडीजनं, म्हणजे प्रत्येकच गृहिणीचं आहे की, म्हणजे मीच नाही तर प्रत्येक गृहिणी घरातली जर कामं गृहिणीने नाही केली तर घराचं व्हायचं कसं? माणूस म्हणतो जेंट्सचं बी असतं काम, बाहेरचं काम, पण बाहेर नाही, घरातले खूप सारे कामं असतात. आणि जे बायकांची कामं कशी अशी दिसत नाहीत, छोटी छोटी कामं असतात त्यांची, पण ती छोटी छोटी कामं तीही खूप महत्त्वाची आहेत बरं का. असं नाही आहे की हे काम महत्त्वाचं नाही आहे. जर 2 दिवस जर समजा आपण माहेरी गेलो तर माझ्याच घरातल्या सांगते मी, जर 2 दिवस घराच्या बाहेर गेले आणि मी जाताना वेगळंच घर असतं आणि मी जर घरात आले तर मला स्वतःलाच त्या घरात उभं राहावंशी वाटत नाही, अशी घराची त्या अवस्था झालेली असते. आपलं छोटं मोठं तुटकं फुटकं कसलं हे घर असं ना, पण ते छान ठेवलंच पाहिजे. भलं ते नंतर 2 मिनिटांनी घाण होऊ जा, पण लेडीज कसं स्वतःकडे लक्ष देणार नाहीत, झिंजी एकड चिंदी एकड असणार त्यांची, पण अगोदर घरातल्यांचं म्हणजे सगळं साफसफाई वगैरे करणार, घरातल्यांच्या खाण्यापिण्याची सोय लावणार, असं कामं असतात लेडीजचे. तर असो, माझी खूप बडबड झालेली आहे, तर मी आता घेते भाजी वगैरे बनवून. आणि भाजी बनवत बनवत शेंगदाणे खायला चालू आहेत बरं का. हे पण लेडीजचा खूप छान फायदा असतो. <laughs> जोक्स पार्ट. तर चला, स्वयंपाक तर आता झालेला आहे, भाजी झाली, चपात्या झाल्या. बाहेर बघूया जरा, बाहेर जरा छान वाटत आहे, हिसाबत वाटत आहे. घरात खूपच गरम होत आहे खरंच. हे बघा बाहेर कसलं ऊन पडलंय ना, आणि आता इतकं ऊन आहे ना, तर 3-4 वाजले की बरोबर पाऊस येणार म्हणजे येणार, हे ठरलेलंच आहे त्याचं. तर असं आता इथंच मी व्हिडिओ थांबवते. आज भाजी म्हणाल तर गवारीचे शेंगा केलेल्या आहेत आणि चपात्या केलेल्या आहेत, आणि ह्यांचंही उरकून दिलेलं आहे, सगळे जिकडे तिकडे गेलेले आहेत. आता डब्बा द्यायचा आहे मला दुपारी, मी जाईल किंवा कोणाला तरी पाठवेल डबा घेऊन, नाहीतर मग मला जायला लागेल. तर असं आहे. आता झालेला आहे स्वयंपाक, पण आता आणखीन धुणं भांडे आणि सगळं राहिलेलं आहे. तर आज गुरुवार आहे, सर्वांना शुभ गुरुवार. कितीही काम केलं तरी फिरू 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 तिथंच येते. एवढ्या स्वयंपाकामधलं अगदी एवढंसं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. तर आज गुरुवार आहे, तर स्वामींची सेवा ही तुम्हाला दाखवायलाच पाहिजे. एकदा सेवा दाखवते आणि व्हिडिओ थांबवते. तर ही पहा आपली आजची गुरुवारची सेवा आहे. तर सेवा आज ह्यांनीच केलेली आहे, मी काही सेवा वगैरे केली नाही. तर अशी आहे आपली साधी आणि सिंपल गुरुवारची सेवा. खूप म्हणजे काय खूप गरम होत आहे. तर असं मी आता इथंच व्हिडिओचा एंड करते. असे साधे सिंपल व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.